त्यांच्या त्यांच्या मंडळाकडून त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलतो मी दोन शब्द.
असताना नागपूर विभागाच्या सहाय्यक कल्याण आयुक्त सन्माननीय प्रतिभाताई भाकरे मॅडम शुभेच्छा परत दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या बहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल संपूर्ण मान्यवरांचे, गुणवंत कामगार साहित्य क्षेत्रामधील मंडळी, त्याचप्रमाणे आमचे संपूर्ण कर्मचारी यांचं मी या ठिकाणी स्वागत करते. आजचा हा बहात्तरावा वर्धापन दिन खरं तर बहात्तर वर्षामध्ये या मंडळाने एवढं काही दिलं आम्हाला. मला जरी वीस वर्ष झाले असतील, परंतु बहात्तर वर्षाची ही जी परंपरा आहे या मंडळाने भरभरून दिलं आहे. आमचे कामगार असतील, आज साठ लाखाच्या वरती आपले नोंदीत कामगार आहेत, त्यांच्यासोबत काम करताना एक वेगळा आनंद होतो. आमचे सर्व कर्मचारी प्रत्येक कामगारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. आमच्या योजना आहेत, उपक्रम आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळे विविध कार्यक्रम आहेत, साहित्य संमेलन आहे, गटस्तरीय वेगवेगळे कार्यक्रम आहेत, भजन स्पर्धा असेल, समरगीत स्पर्धा असेल, महिला नाट्य असेल, बालनाट्य असेल, अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती कर्मचारी हा कामगारांपर्यंत पोहोचलेला आहे.
आणि ही त्याचीच फलश्रुती आहे की आपण आज या ठिकाणी एकत्र आलो आहोत. थोडं एक भावनिक आव्हान सगळ्यांना करेल. काम करताना प्रत्येक व्यक्ती एका पदावरती येतो, एका खुर्चीवर बसतो, पण त्याला काम करताना त्यांनी मंडळाला पुढे ठेवून काम करावं. व्यक्ती येणार, व्यक्ती बदलणार, पण आपण आपल्या मंडळाशी प्रामाणिक राहावं. मी एक वर्षच तुमच्यासोबत आहे. येत्या जूनमध्ये माझी सेवानिवृत्ती आहे. मी जर माझा विचार केला की मला मंडळाने काय दिलं, तर मी अनंत कोटी धन्यवाद देईल या मंडळाला, अनंत कोटी धन्यवाद. कारण की त्या मंडळाच्या आर्थिक जे मला त्यांनी दिलेलं आहे त्याच्यावरती माझं कुटुंबाचं पालनपोषण, माझा प्रोग्रेस असेल, माझा व्यक्तिमत्व विकास असेल, आणि तुम्ही जे सगळे लोक मिळालात हे त्याच्यामुळेच मिळालात. ही यशाची कारकीर्द ही फक्त तुमच्यामुळे शक्य झालेली आहे, हे तुमच्या सहकार्याने शक्य झालेलं आहे. आमच्या या ठिकाणी काम करणाऱ्या केंद्रामधील मध्यबिंदू म्हणजे केंद्र संचालक, केंद्र महिला कल्याण सहाय्यिका आणि आया यांचे जे श्रम आहेत म्हणजे प्रवेश, शिशु मंदिरचा प्रवेश घेण्यापासून, शिवण वर्गाचा प्रवेश घेण्यापासून यांनी केंद्रांना जिवंत ठेवलेलं आहे. आणि हे जे जिवंतपणा जो आपल्या केंद्राचा आहे तो सातत्याने तसाच तेवत राहावा यासाठी प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक अधिकारी आपापले त्या ठिकाणी क्षमतेने काम करत असतो.
आजच्या या वर्धापन दिनाला सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी सर, सडक परिवहन एवं राज्यमार्ग भारत सरकार यांच्याकडून एक आपल्याला मंडळाला शुभ वाचन मी आपल्यासमोर करतोय. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आपली बहात्तर वर्षाची गौरवशाली वाटचाल पूर्ण करून त्र्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करत असल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा. कामगारांच्या सार्वजनिक विकासासाठी मंडळाने केलेले कार्य उल्लेखनीय आहे. कामगारांच्या शारीरिक, बौद्धिक आणि सांस सांस्कृतिक प्रगतीसाठी घेतलेले उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी आहे. बहात्तरव्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित स्नेहमिलन, आदरातिथ्य व सुगम संगीत कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला भविष्यातील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा. तर सन्माननीय नितीनजी गडकरी सर यांनी आपल्याला शुभेच्छा पत्र पाठवलेलं आहे. यानंतर आपला नियोजित कार्यक्रम सुरू होईल. त्यानंतर
नारायणे नमो नारायणे नमो नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
कामगार आणि त्यांच्या कुटुंबियाच्या सर्वांगीण विकासासाठी एक जुलै एकोणीसशे त्रेपन्न रोजी स्थापन झालेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळास बहात्तराव्या वर्षात वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य, स्वयंरोजगार अशा बहुविध क्षेत्रात मंडळ कार्यरत असून या माध्यमातून कामगारांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचे महत्त्वाचे काम केले आहे. कामगारांच्या जडणघडणीत मंडळाने बजावलेली भूमिका प्रेरणादायी आणि अभि-, अभिमानास्पद आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या पुढील वाटचालीस आणि बहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास मनपूर्वक शुभेच्छा. आपला ॲडव्होकेट आकाश पांडुरंगी फुंडकर. तर सन्माननीय कामगार मंत्री यांनी सुद्धा आपल्याला या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर सन्माननीय कामगार राज्यमंत्री doctor advocate Ashish Jaiswal sir यांनी सुद्धा आपल्याला शुभेच्छा संदेश दिलेला आहे. त्यांचं शुभेच्छा संदेशाचं वाचन मी आपल्यासमोर करतोय. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आपली बहात्तर वर्षाची गौरवशाली वाटचाल पूर्ण करून त्र्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत असल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा. कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी मंडळाने केलेले कार्य उल्लेखनीय आहे. कामगारांच्या शारीरिक, बौद्धिक आणि सांस्कृतिक प्रगतीसाठी घेतलेले उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी आहेत. बहात्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित स्नेहमिलन आदरातिथ्य व सुगम संगीत कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला भविष्यातील वाट-, वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. तर आपल्याला विविध राजकीय क्षेत्रामधून आपल्या या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या गौरवशाही परंपरे-, परंपरेला शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. निश्चित हे आपल्या सगळ्या कामगार बंधू, त्यांच्या कुटुंबीय आणि आमचे सगळे कर्मचारी यांच्यामुळे हे शक्य होत आहे. आम्ही आपण महाराष्ट्र कामगार कल-, कल्याण मंडळावर भरभरून प्रेम करताय, ही आमची खरी कामाची पावती आहे. तर यानंतर